नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये सीमा ही रमाच्या रूममध्ये येते तर रमाला म्हणते की काय गं, तू त्या आईकडून साड्या मागवते, मग ही आई कशासाठी आहे? तुला मला मागता येत नाही का? मग तू अगोदर फोन कर आणि त्यांना सांग की माझी येथील आई माझ्यासाठी भक्कम आहे, तू त्यांच्याकडून साड्या मागवू नको. माझी सासू माझ्या पाठीशी भक्कम उभी आहे हे त्यांना फोन करून तू सांग. रमा म्हणत असते की आई पण, तर सीमा म्हणते की आहो आई काहीच नाही, तू माझ्यासोबत अगोदर चल आणि फोन करून सांग. म्हणून रमाला हाताला धरून सीमा बाहेर घेऊन जाते. तेव्हा रमाला खूप आनंद होतो. त्यानंतर इकडे अक्षय हा त्या सोनार काकांच्या दुकानात येतो आणि ते रिसीट त्यांना दाखवतो. तेव्हा सोनार काका चेक करून सांगतात की हे मणिमंगळसूत्र अगोदरच एक मुलगी घेऊन गेली. त्या मुलीने ज्यांचं मणिमंगळसूत्र आहे त्यांचा मोबाईलमध्ये फोटो दाखवला आणि त्या माझ्या बेस्ट फ्रेंड आहे असे सांगून त्या एक्स्ट्रा पैसेसुद्धा त्यांनी दिले आणि ते मणिमंगळसूत्र घेऊन गेल्या. तर अक्षय म्हणतो की तुम्ही असे कसे कुणाला मणिमंगळसूत्र देऊ शकता? काका म्हणतात की त्यांनी एकत्र फोटो दाखवला त्यामुळे विश्वास तर बसणारच. तेव्हा अक्षय लगेच रेवाचा फोटो आपल्या मोबाईलमध्ये दाखवतो आणि ही तीच मुलगी होती का? तर सोनार काका म्हणतात की हो, यांनीच मणिमंगळसूत्र नेले. तर अक्षयला प्रचंड राग येतो आणि तो लगेच सोनार काकांची गचंडी धरून विचारतो की तुम्ही असे कसे कुणाला मणिमंगळसूत्र देऊ शकता, याचा जाब विचारतात. तर ते सोनार काका म्हणतात की आओ, त्यांनी फोटो दाखवला आणि जास्त पैसेसुद्धा दिले तर आणि तुम्ही हे रिसीट चोरली नाही हे कशावरून? तर अक्षय म्हणतो की मी कशाला चोरेन, कारण माझ्या बायकोचं मणिमंगळसूत्र आहे ते मी कशाला चोरेल आणि तुम्ही असे रिसिटशिवाय कसे देऊ शकता? तर ते सोनार काका म्हणतात की त्यांना रिसिप्टची गरज नव्हती, परंतु त्यांनी त्यांची ओळख पटवली म्हणून आम्ही ते दागिने देऊन टाकला. तेव्हा अक्षय भयंकर चिडलेला असतो. तर ते सोनार काका लगेच आपल्या माणसांना बोलवतात आणि यांना बाहेर घेऊन पाठवून द्या असे सांगतात. तर ते ते माणसे येतात. तर अक्षय म्हणतो की बायकोने मणिमंगळसूत्र इथे गहाण ठेवले आणि हे असे दुसऱ्याला कसे देऊ शकतात, त्यामुळे आता काही नाही, मला माझा दागिना हवा आहे असे अक्षय म्हणू लागतो. तर सोनार काका म्हणत असतात की आम्हाला ओळख पटली म्हणून आम्ही तो दागिना देऊन टाकला, तुम्हाला जे करायचे असेल ते तुम्ही करू शकता. अक्षय म्हणतो की असली कसली ओळख, फोटो कोणीही दाखवू शकते. तेव्हा सोनार काकाचे ते माणसं अक्षयला धरतात आणि तुम्ही बाहेर चला असे म्हणून अक्षयला धरून बाहेर घेऊन जातात. अक्षय मात्र ऐकायला तयार नसतो. त्यानंतर इकडे ते मणिमंगळसूत्र रेवा ही आपल्या गाडीमध्ये घेऊन येते आणि ते पॉकेटमधून काढून समोर धरते आणि म्हणत असते की प्रेमावर जर ताबा मिळवता येत नसेल तर त्यामुळे बुद्धीलाच हद्दपार करावे लागते. आणि रमा मी रेवा राजाध्यक्ष तुला माहितीच आहे की मला जे हवे असते ते मी कसेही मिळू शकते. गेली 2 वर्षापासून मी मुकादमांच्या घरामध्ये राहते. आज ना उद्या अक्षय माझा होईल याची मी वाट बघते. आत्तापर्यंतचे माझे सर्व प्लॅन हे फ्लॉप झाले, परंतु अक्षय शेवटी माझाच होता आणि तूच आमच्या मध्ये आली. मी आत्तापर्यंत सर्व सहन केले, परंतु आता यापुढे अक्षयच्या नावाचे मणिमंगळसूत्र हे माझ्या गळ्यामध्ये असेल. त्यामुळे आता अक्षयवर आणि या मणिमंगळसूत्रावर फक्त माझाच हक्क आहे. त्याच वेळेस रेवा ही आपल्या हातामध्ये 2 मणिमंगळसूत्र धरते, एक रमा आणि अक्षय नावाचे आणि एक रेवा आणि अक्षय नावाचे. तेव्हा मुकादमांच्या घरामध्ये आता फक्त एकाच मणिमंगळसूत्राला हक्क असेल आणि मान असेल तो म्हणजे रेवा अक्षय या मणिमंगळसूत्राच्या नावाला. अक्षयच्या आयुष्यातील एक एक खुणा आणि आठवणी मी अशाच तुझ्या एक एक करून संपून टाकेल आणि ते पण कायमच्या, म्हणून तिने ते रमा अक्षय नावाचे मणिमंगळसूत्र फेकून देण्याचे ठरवलेले असते. त्यानंतर इकडे पूजेची सर्व तयारी झालेली असते. गुरुजीसुद्धा येतात. पार्वती आजी गुरुजींना म्हणत असते की गुरुजी, ही पूजा माझ्या नातवासाठी मी करते, कारण सर्व संकटापासून रक्षण व्हावे यासाठी. तर गुरुजी सांगतात की 5 मिनिटात तुमच्या नातवाला आणि नातसुनेला बोलावून घेऊन या. तेव्हा पार्वती आजी ही आरतीला म्हणते की कुठे रमा आणि अक्षय अजून, आणि 5 मिनिटात जर रमा तयार होऊन आली नाही तर ती माझ्या परीक्षेमध्ये नापास होईल. तर आरती म्हणत असते की आई आजी, ती येईलच आत्ता इतक्यात. आणि तेवढ्यात सीमा ही रमाला तयार करून घेऊन बाहेर येते. तर रमा खुश होऊन आई आजी असे म्हणते. तर आई आजी रमाकडे बघून खुश होते आणि काय सासूची साडी नेसली वाटते असे खुश होऊन म्हणते. तर रमा हो बोलते. तेव्हा आरती म्हणते की रमा अगं खूपच छान दिसते. तेव्हा रमा खुश होते. तर पार्वती आजी ही अक्षयला आवाज देऊ लागते की अक्षय अजून का तयार झाला नाही, कुठे गेला? तेवढ्यात अक्षय धावतच येतो. तेव्हा पार्वती आजी म्हणते की अरे अक्षय, अजून तू तयार का झाला नाही आणि कुठे गेला होतास, आणि जा पटकन तयार हो. तेव्हा अक्षय म्हणत असतो की हो तयारच होतो. तर लगेच पार्वती आजी ही रमाकडे बघत असते आणि तिच्या गळ्यातील मणिमंगळसूत्र तिला दिसते. विचारते की अगं हे छोटं मणिमंगळसूत्र आहे रमा, तुझे ते मोठे मणिमंगळसूत्र कुठे गेले? तेव्हा रमा आणि अक्षय एकमेकांकडे बघू लागतात. तर रेवाला खूप आनंद होत असतो. तेव्हा जान्हवी लगेच ते मणिमंगळसूत्र अक्षयच्या हातामध्ये गुपचूप देते आणि अक्षय घे हे मणिमंगळसूत्र असे म्हणते. तर अक्षय जान्हवीकडे आणि त्या मणिमंगळसूत्राकडेच बघत असतो. तर पार्वती आजी रमाला विचारत असते की अगं काय सासूसारखीच तू वेंधळेपणासारखे वागते, कुठे गेले तुझे मणिमंगळसूत्र? तेव्हा लगेच अक्षय म्हणतो की माझ्याकडे आहे. तेव्हा पार्वती आजी विचारते की काय रे, हे तुझ्याकडे कसे आले? तर अक्षय म्हणतो की हेच आणण्यासाठी गेलो होतो, काय हे दुरुस्ती करण्यासाठी तेव्हा बाहेर गेलो होतो. तेव्हा पार्वती आजी म्हणते की काय तुम्ही किती गोंधळ घातला तो कमीच आहे. तर जान्हवी ही रेवाकडे बघत असते आणि ते पण अगदी रागाने. तेव्हा पार्वती आजी म्हणते की रमा, ते मणिमंगळसूत्र पटकन घालून घे. तर अक्षय जान्हवीकडे बघत असतो. तर जान्हवी म्हणते की अरे माझ्याकडे काय बघतोस, घाल रमाला ते मणिमंगळसूत्र तुझ्या हाताने परत. आणि रेवाला म्हणते की काय रेवा, पूजेला उशीर होतो ना, तू तर अजून रेडीसुद्धा झाली नाही. तेव्हा रेवाचा चेहरा मात्र पाहण्यासारखा होतो. तर जान्हवी अगदी खुश झालेली असते, कारण जान्हवीने ते मणिमंगळसूत्र रेवाकडून मिळवलेले असते. तर अक्षय हा आपल्या हाताने रमाच्या गळ्यामध्ये अगदी खुश होऊन मणिमंगळसूत्र घालतो. तर रमासुद्धा खूप खुश होते आणि बाकीचे सर्वजणसुद्धा. रेवाचा मात्र खूप असा जळफळाट होत असतो. त्यानंतर इकडे कावेरीला सारख्या उलट्या होत असतात. तर मंगला मावशी विचारते की अगं कावेरी, काय झाले, अशा सारख्या उलट्या का होतात? कावेरी म्हणते की अगं काहीच माहिती नाही की नेमकं काय होते, मळमळते, गरगरल्यासारखे सुद्धा होते. तर मंगला मावशी म्हणते की चल आता डॉक्टरांकडे जायचे, हे रिक्षा आणण्यासाठी गेले. तर कावेरी नाही म्हणत असते, उगाच खर्च वाढेल. तर मंगला मावशी म्हणते की अगं तुझ्यापेक्षा पैसे महत्त्वाचे आहे का? कावेरी म्हणते की अगं मागच्या वेळेस आपण हॉस्पिटलमध्ये गेलो होतो, सर्व काही रिपोर्ट नॉर्मल आले आणि नाहक 3000 रुपयाला भुर्दंड बसला आणि कशाला उगाच कुणाला ताण. तर मंगलमावशीच्या डोळ्यात पाणी येते आणि कावेरी आपण दोघी वेगळे आहोत का आणि तुझ्यापेक्षा मला पैसा महत्त्वाचा आहे का? तेवढ्यात पंकज काका हे रिक्षा घेऊन येतात आणि मंगलाला आवाज देतात आणि मंगलमावशी कावेरीला हाताला धरून रिक्षामध्ये बसवायला घेऊन जाते. त्यानंतर इकडे गुरुजीही सर्व पूजा व्यवस्थित पार पाडतात आणि आता पूजा संपन्न झाली असे म्हणतात. तर रमा आणि अक्षय देवाला नमस्कार करून पार्वती आजी, सीमा यांच्या पाया पडतात. तर पार्वती आजी अगदी खुश होऊन म्हणते की खरंच आता पूजाही संपन्न झाली आणि त्यामुळे मुकादमावर आणि अक्षयवर आलेलं जे काही संकट आहे ते दूर होईल. तेव्हा सर्वजण खुश होतात आणि पार्वती आजी म्हणते की गुरुजींनी जे काही सांगितलेले आहे ते लक्षात आहे ना, की हा दिवा आहे ना तो रात्रभर असाच तेजत राहिला पाहिजे. तेव्हा अक्षय विचारतो की आजी, दिवा तेवत राहिला तर आपल्या घरावरची सर्व संकटही दूर होतील का? पार्वती आजी म्हणते की अरे का शंका, एक निरांजन कायम तेवत असेल तर घरामध्ये भारी वाटते, मनाला शांतता मिळते. त्यामुळे सर्वांनी लक्षात ठेवा की हा दिवा असंच तेजत राहायला पाहिजे. तेव्हा रमा खुश होऊन म्हणते की आई आजी, मी घेईन ती जबाबदारी, तुम्ही नका टेन्शन घेऊ. तेव्हा मात्र सर्वजण खुश होतात. तर रेवा मनात म्हणते तुझी ही जबाबदारी मी पार पाडेल आणि तो दिवा विझून. त्यानंतर इकडे अभि टेरेसवर असतो. तर आरती तेथे येते आणि अभिला म्हणते की अरे तू सुद्धा घरामध्ये पूजेसाठी यायला हवे होते आणि इतक्या दिवसातून घरामध्ये शुभकार्य घडले आणि पूजा वगैरे काही झाले तर मन अगदी प्रसन्न राहते. तेव्हा अभि म्हणतो की लोकाशांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः मात्र कोरडे पाषाण. आरती म्हणते की काय म्हणालास? तर अभि म्हणतो की काय गरज होती हे सर्व स्वागत कौतुक वगैरे करण्याची पूजा.
आरती म्हणते की अरे, ते दोघांनी चॅलेंज घेतले होते आणि ते चॅलेंज त्यांनी पूर्ण केले. तू सुद्धा असाच बाहेर पडला असता तर घरी आल्यानंतर तुझे सुद्धा असे स्वागत केले असते. तेव्हा अभि म्हणतो की नाही, कारण मी अक्षय मुकादम नाही, शशिकांत मुकादम यांचा मुलगा नाही, तर रमाकांत मुकादम यांचा मुलगा आहे. तेव्हा आरती म्हणते की अरे, काय बोलतोस हे अभि, तुझ्या तोंडून मी अशी भाषा केव्हाच ऐकली नाही रे. अक्षय भाऊजी आणि तुझे किती प्रेम होते एकमेकांवर आणि आज त्यांचे कौतुक होते म्हणून तुला त्रास होतो. अरे, ते जीवापाड तुझ्यावर प्रेम करतात. तर अभि रागाने म्हणतो की मला तुझ्याशी नाही बोलायचे आणि लगेच जायला निघतो. तर आरती म्हणते की अभि, एक मिनिट थांब. आरती म्हणते की इतका द्वेष, इतका राग कशासाठी? ही तुझी भाषा नाही, नक्की तुला कोणीतरी हे सांगते. तर लगेच अभि रागाने म्हणतो, असे तुम्हाला वाटते? माझ्या गरजा, माझी मतं कोणी ओळखली? मला कधी कोणी विचारले? आरती म्हणते की मग तुला कोणी चान्ससुद्धा दिला नाही का? तर अभि म्हणतो की नाही दिला. आणि मी आणि अक्षय केव्हा तरी घट्ट होतो आणि रेवा आणि रमासुद्धा कधीतरी घट्ट होत्यास ना. सर्वांना माहिती होते की त्या दोघी किती जिवलग मैत्रिणी होत्या, परंतु त्याचे काय झाले? ना रेवा, ना रमा आणि ना अक्षय कोणीही एकमेकांची किंमत समजूनच घेतली नाही. सतत स्वतःपेक्षा कमी लेखत आले. तर आरती म्हणते की अभि, तसे नाही, तुला सुद्धा माहिती आहे की रेवा कशी आहे ती. रमा कायम त्या रेवाला मदतच करत आली, परंतु रमाला चांगले घर मिळाले, अक्षय भाऊजींसारखा नवरा मिळाला म्हणून त्या रेवाने कायम रमाचा द्वेषच केला. खरं तर रेवाने रमाची किंमत ओळखली नाही. जेव्हा रेवा त्या झोपडपट्टीमध्ये राहत होती तेव्हा रमानेच तिला सोडून आणले, तिला राहण्यासाठी घर दिले. तर रेवाने काय केले? फक्त विश्वासघात आणि इतकं की तिने रमा आणि अक्षय भाऊजींचा संसारसुद्धा मोडण्यासाठी मागे पुढे पाहिलेले नाही. आणि सॉरी अभि, पण तू सुद्धा तेच करतो की जे रेवाने मैत्रीमध्ये केले आणि ते सुद्धा तू मैत्रीत आणि नात्यामध्ये स्पर्धा करतोय. अभि, मी एक बायको म्हणून तुला समजून घेऊ शकते, परंतु मी अक्षय भाऊजींबद्दल बोलते. तू प्लीज त्यांच्याशी असे वागू नकोस, त्याचा त्रास तुलाच होतो. तू मनातील ही स्पर्धा काढून टाक आणि पहिल्यासारखे पुन्हा एकमेकांचे घट्ट व्हा, इतकेच मी तुला सांगू शकते, बाकी तुझी मर्जी. असे बोलून आरती तिथून निघून जाते. त्यानंतर इकडे रमा, अक्षय, आनंद आणि जान्हवी रूममध्ये असतात. तर अक्षय जान्हवीला विचारत असतो की जान्हवी वहिनी, अगं हे मणिमंगळसूत्र तुझ्याकडे आलेच कसे? रमा म्हणते की मणिमंगळसूत्र तर हे आणण्यासाठी गेले होते, मग जान्हवी वहिनी तुमच्याकडे ते कसे? तेव्हा अक्षय म्हणतो की अगं, जेव्हा मी मणिमंगळसूत्र आणण्यासाठी गेलो होतो तेव्हा माझ्या अगोदर रेवाने ते मणिमंगळसूत्र एक्स्ट्रा पैसे देऊन आणले सुद्धा होते. रमा म्हणते की काय? रमा म्हणते की अहो, रिसीट तर तुमच्याकडे होते, मग ते कसे शक्य आहे? तर अक्षय सांगू लागतो की तिने मोबाईलमध्ये तुझ्या दोघींचा फोटो दाखवला, ही माझी मैत्रीण आहे आणि तिने मला ते मणिमंगळसूत्र आणण्यासाठी पाठवले असे खोटे सांगितले. तेव्हा जान्हवी सांगू लागते की रेवा जेव्हा मणिमंगळसूत्र घेऊन गाडीमध्ये होती आणि ती अशी ओपन काचा ठेवून मणिमंगळसूत्र बघत होती, त्याच वेळेस जान्हवीने तिच्या हातातून ते मणिमंगळसूत्र घेतलेले असते.
रेवा तिला म्हणत असते की अगं तू ते मणिमंगळसूत्र दे मला. रेवा तेच मणिमंगळसूत्र जान्हवीला मागत असते. तर जान्हवी म्हणते की अगं हे कसले मणिमंगळसूत्र आहे, त्यापेक्षा मी तुझ्यासाठी अगदी छान डिझाईनचे मणिमंगळसूत्र घेऊन येते. रेवा ऐकायला तयार नसते आणि मला हेच मणिमंगळसूत्र पाहिजे असे बोलून ती जान्हवीला ते मणिमंगळसूत्र मागत असते. जान्हवी रेवाला म्हणत असते की अगं तुला लग्नाची इतकी घाई झाली तर मी आयाजींना सांगते तुझ्यासाठी एखादा छानसा मुलगा बघून तुझे लग्न लावून देण्यासाठी आणि तुला नवीन मंगळसूत्र घेण्यासाठी. मग तुलाही मणिमंगळसूत्र रमाला काही सरप्राईज द्यायचे होते का? मग चल मी आता हे मणिमंगळसूत्र सर्वांसमोर घेऊन जाते आणि अक्षयला सर्वांसमोर रमाच्या गळ्यामध्ये घालायला सांगते. असे बोलून जान्हवी ते मणिमंगळसूत्र रेवाकडून घेऊन जाते आणि हे सर्व प्रकार ती अक्षय आणि सर्वांना सांगते. तेव्हा रमा आणि सर्वजण अगदी खुश होतात. तर रमा खुश होऊन जान्हवीच्या मिठीत येते आणि जान्हवीताई मला खरंच असे कधी वाटले नव्हते की आपण इतक्या मस्त मैत्रिणी होऊ. जान्हवीसुद्धा म्हणते की हो, मला सुद्धा वाटले नव्हते की कुटुंब हे असेच असते ना, आणि तूच मला सांगितले होते की कुटुंब कसे असते की एकत्र येऊन एकमेकांनी सर्वांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे असतात, कुठलाही भेदभाव न करता कुटुंबासोबत राहायचे असते. म्हणजे आपल्या शरीरात कसे अवयव असतात तसे कुटुंब असते. आपण आपले कान, डोळे वगैरे कोणताही अवयव बाजूला करू शकत नाही, तसे कुटुंब असते. तर आनंद म्हणतो की अरे अक्षय, ही खरंच माझी जानू आहे ना, ही बदलून वगैरे नाही ना आली, खरंच आज ही किती छान बोलते. तर अक्षय रमासुद्धा अगदी खुश होऊन जान्हवीकडे बघू लागतात. तेव्हा आनंद खुश होऊन जान्हवीला मिठीत घेतो आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये पार्वती आजीने जो पूजेचा दिवा असतो तो रात्रभर तेवत ठेवण्यासाठी सांगितलेला असतो. तर रमा आणि अक्षय तेथेच असतात. तर अक्षय रमाला म्हणत असतो की रात्रभर तू येथेच थांबणार का? तर रमा म्हणत असते की हो, आई आजीने ती जबाबदारी मला दिली, त्यामुळे मी रात्रभर दिवा असाच तेवत ठेवील. आणि तेवढ्यात मंगलमावशीचा कॉल रमाला येतो आणि कावेरीची तब्येत अचानक बिघडली, तिला सारख्या उलट्या होतात. तर रमा म्हणते की तू काळजी करू नकोस, मी लगेच येते. तेव्हा अक्षय आणि रमा जायला निघतात आणि त्या अगोदर ते दिव्यावर कवर करून ठेवतात, म्हणजे तो विझणार नाही. तर रमा आणि अक्षय हॉस्पिटलला निघून जातात. तर रेवा गुपचूप येते आणि त्या दिव्यावरील कवर काढते आणि तिला चटकासुद्धा बसतो. तेव्हा मनात म्हणते की अक्षय तर होईलच, फक्त माझाच होईल असे खुश होऊन म्हणते. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.